एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळा जो आहे तो आता नुकताच नाथवाड्यामधून प्रस्थान झालेला आहे आणि पंढरपूरच्या दिशेने आता वारकऱ्यांना जी आस लागून होती ती आस जी आहे ती आता पूर्ण होणार आहे. नाथ पालखी जी आहे ती सुरुवात देखील झालेली आहे. आपल्यासोबत गोसावी महाराज देखील आहेत. महाराज, काय सांगाल, आज पालखीला सुरुवात झालेली आहे, काय
प्रस्थान झालेलं आहे. वारकऱ्यांमध्ये उत्साह आहे, पाऊस झालेला आहे आणि पावसाचं वातावरण पण तयार झालेलं आहे. कारण की नाथबारांचं प्रस्थान झाल्यानंतर पाऊस येणारच म्हणजे येणारच, ही प काय कित्येक वर्षाची परंपरा आहे. आणि नाथमारांचं प्रस्थान समाधी मंदिरात पालखी विसावेल, प्रस्थान ओट्यावर येईल, त्या ठिकाणी सायं सूर्यास्तापर्यंत थांबून भाविक भक्तांचे दर्शन होतील आणि संध्याकाळी चनकवाडीकडे प्रस्थान.
काय वाटतंय की अनेक दिवसापासून जे आहे ते पंढरपुराची आस लागून होती, आज ती पूर्ण होत आहे, निघत आहात तुम्ही, कसं वाटतं एकंदरीत?
माझ्या वडिलाचे दैवत कृपाळ व्हा पंढरीनाथ, ही पिढीजात सगळ्यांची सेवा आहे पांडुरंगाची. ती आषाढी कार्तिकी भगवंत म्हणतात की मला विसरू नका, म्हणून वारकरी आषाढी कार्तिकी पंढरीला गेल्याशिवाय राहत नाही. म्हणून आज ही आषाढी मुख्य वारी आहे. प्रत्येक घरातून एक एक तरी वारकरी पांडुरंगाच्या भेटीला जातो.
नाथ महाराजांच्या दिंडीमध्ये किती वारकरी साधारणतः सांभाळून जातात?
साधारण चाळीस दिंड्या आहेत. चाळीस दिंड्यामधून तीस पस्तीस हजार समाज हा पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत होतो.
कसा आनंद आहे मग आज?
आनंद म्हणजे एक नाथमारांच्या बरोबर वारी करायला मिळते, हा खूप मोठा आनंद आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती जे आहे तो मोठा आनंद या ठिकाणी निर्माण झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. दिंडीचं प्रस्थान जे आहे ते आता पंढरपूर काढून पैठणहून झाल्याचं पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.